नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक भरती लेटेस्ट अपडेट आलेला आहे. बावीस हजार पदांची या ठिकाणी भरती होणार आहे. त्यापैकी मुलाखत न घेता काही पदांची भरती होणार आहे आणि काही पदांची मुलाखत घेऊन या ठिकाणी भरती होणार आहे. तर हे संपूर्ण अपडेट्स आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी आतापर्यंत आपण या शिक्षक भरतीच्या चॅनलवर शिक्षकांच्या जेवढ्या सुद्धा भरती आलेल्या सगळ्या भरत्यांसाठी आपण या ठिकाणी अपडेट्स टाकलेले आहेत आणि जेव्हा जेव्हा नवीन जाहिरात येतात त्यासुद्धा आपण टाकत असतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अपडेट्स या ठिकाणी मिळत राहतील. आपण पहा, ज्यांनी जाहिराती अजून पाहिल्या नसतील त्यांनी मागचे व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये किंवा प्लेलिस्टमध्ये शिक्षक भरती अपडेट म्हणून प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये संपूर्ण जाहिराती तुम्हाला दिलेल्या आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षकांच्या बावीस हजार जागांची होणार आहे या ठिकाणी भरती. हे या ठिकाणी पूर्ण अपडेट्स आपल्याकडे आलेले आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पुणे दिनांक चार, राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळाबाह्य पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे. या अंतर्गत एकूण बावीस हजार जागांसाठी सोमवारी पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. किती म्हणजे आजच्या तारखेला ठिकाणी मी व्हिडिओ टाकणारच आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. यातून शिक्षक भरतीला प्रत्यक्ष मुहूर्त सापडणार आहे. तर यांनी पूर्ण आकडे दिलेले आहेत, ते आकडे या ठिकाणी पाहू शकतो. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलं होतं. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस किती दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी काय केलं होतं, नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार विद्यार्थ्यांनी काय दिली होती, परीक्षा दिली होती. म्हणजे या ठिकाणी तेरा हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलीच नाही फॉर्म भरून सुद्धा. जून ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षण विषयक बिंदू नामावली या ठिकाणी करण्यात आली होती. त्यानंतर बिंदू नामावलीच्या संदर्भात काही प्रश्न असतील ते विधिमंडळामध्ये उपस्थित झाले. यामुळे जिल्हा परिषदच्या दहा हजार सॉरी दहा टक्के जागा रिक्त राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि कारण की ती बिंदू नामावली पूर्ण झाली नव्हती हे आपल्याला माहीत असल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपाच्या जे दहा टक्के जागा आहेत त्या रिझर्व्ह केल्या होत्या आणि नव्वद टक्के जागा या ठिकाणी भरण्याचे आपल्याला आदेश दिले होते. त्यानुसार जिल्हा परिषदेमधल्या सध्या सत्तर टक्के रिक्त जागावर पदभरती करण्यात येत आहे. म्हणजे लक्षात ठेवा, पूर्ण होईल का नाही, सत्तर टक्के तीस टक्के नंतर या ठिकाणी होणार आहे. तसंच प्रचलित शासन निर्णयाचं पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. गेल्या काही महिन्यापासून शिक्षकांची आंतरजिल्हा बदली, मराठी इंग्रजी माध्यम वाद, केंद्र शा शाळेवर साधन व्यक्ती नियुक्ती आदी कारणामुळे ही भरती प्रक्रिया लांबली होती. त्यानंतर उमेदवारामध्ये शिक्षक भरतीबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. अखेर राज्यभरातील जिल्हा परिषदच्या शाळांमधल्या शिक्षकांच्या सोळा हजार जागा, किती सोळा हजार जागा पहिल्यांदा मुलाखती न घेता या ठिकाणी काय केलं जाणार आहे, भरण्यात येणार आहे. किती सोळा हजार जागेंवर मुलाखती न घेता भरती होणार आहे.
आणि खाजगी शिक्षण संस्थांमधल्या सहा हजार जागा मुलाखती घेऊन भरण्यात येणार आहेत. किती? खाजगी शिक्षण संस्थातल्या सहा हजार जागा मुलाखती घेऊन घेणार आहेत. या जाहिराती आता प्रसिद्ध होणार आहेत. प्रक्रियेबाबत सविस्तर वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आपण वेळापत्रक टाकलेलं आहे ऑलरेडी. तुम्ही कालचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तो बघून घ्या. त्यात शिक्षक भरती संपूर्ण वेळापत्रक त्यात दिलेलं आहे की कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, कधी तुमचं मुलाखत होणार आहे किंवा कधी तुमची नियुक्ती होणार आहे, सर्व दिलेला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या सुमारे आठशे जागा या भरती प्रक्रियेत वाढल्या आहेत. कोल्हापूर येथील स्वामी विवेकानंद संस्थेच्या जागा पुढील टप्प्यात समाविष्ट केल्या जाणार आहेत. त्यामुळे केवळ जिल्हा परिषदच्या नाही तर खाजगी शिक्षण संस्थेच्या जागावर सुद्धा उमेदवारांना शिक्षकांची नोकरी या ठिकाणी मिळणार आहे. लक्षात ठेवा. तर या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेची जाहिरात सुद्धा आपलं at the rate teacher factory नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथे मी टाकलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या Teacher Factory किंवा याच्या सगळ्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तसंच तुमच्यापैकी काही जण तुमच्या घरचे नातलग मित्र वगैरे यांनी जर शिक्षक पात्रता भरती तयारी करत असतील तर शिक्षक पात्रता भरती तसंच टेट भरती दोघांच्या सुद्धा आपल्या ऑनलाईन बॅचेस सुरू आहेत. ह्या ऑनलाईन बॅचेस आपण त्या ठिकाणी काय करू शकता, जॉईन करू शकता. ज्या बॅचमध्ये तुम्हाला live class, record lecture, test series, notes, ebook ह्या सगळ्या गोष्टी आपण काय केलेल्या आहेत, उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर तेथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तसंच या भरती परीक्षेसाठी आपल्या सर्व नोट्स वगैरे आपण सर्व रेडी केलेले आहेत. ते नोट्ससुद्धा तुम्ही घरपोच प्रत्येक विषयाच्या मागू शकता, ज्याच्यामध्ये पेपर वन आणि पेपर टूच्या दोन्ही प्रकारच्या नोट्स आपण त्या ठिकाणी काय अवेलेबल केलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तसंच आपली सेट भरती परीक्षेची सुद्धा या ठिकाणी बॅच जॉईन आता चालू आहे, ती सुद्धा बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.